एका जंगलातील उंच आणि मजबूत बांध्याच्या झाडावरती खूप सारे पक्षी अगदी दाटीवाटीने राहत होते. ते झाड उंच आणि सरळ होते, पण मजबूत बांध्याचेही होते. त्यामुळे त्या सर्व पक्ष्यांचे ऊन, पाऊस, वारा ह्यापासून रक्षण तर व्हायचे. त्याचबरोबर कोणताच शिकारी त्या झाडावरती चढू शकत नव्हता आणि त्याच्यामुळे सर्व पक्षी आपली अंडी, छोटी छोटी पिल्लू ना सोडून दूरवर दाना टिपण्यासाठी जात असत. दिवसामागून दिवस जातात. त्यांच्यामध्ये एक चंदू नावाचा पोपटही राहत होता. तो फार वयस्कर होता आणि अनुभवी देखील. एके दिवशी तो फेरफटका मारण्यासाठी झाडाच्या पायथ्याशी येऊन बसतो. तेव्हा त्याची नजर झाडाच्या मुळाशी उगवलेल्या छोट्याशा रोपट्यावर पडते. तो ते रोपटं निरखून पाहतो तर त्याच्या लक्षात येते की हे कोणते साधेसुधे रोपटे नसून एक वेल आहे, जी हळूहळू या झाडाच्या खोडाच्या साह्याने वरपर्यंत वाढत जाणार. तिला आत्ताच मुळासकट उपटून काढणे गरजेचे होते. तो लगेच त्याच्या सर्व पक्षी मित्रांना तेथे बोलावतो आणि त्यांना येणाऱ्या धोक्याची पूर्वकल्पना देतो. मात्र बाकीचे सर्व पक्षी हे नवीन पिढीचे होते. त्यांना हे सर्व गोष्टींवरती विश्वास बसत नाही आणि ते चंदूच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतात.
ओ चंदू काका, काय हो ते तुषा रोपट्याच्या मागे लागले आहात तुम्ही ना? वय झाले तुमचं, आता आराम करा. नुसते स्वतःही चिंता करतात आणि आम्हालाही करायला लावतात. ते एवढूशा रोपट्याने काय बिघडणार आहे? म्हणे वेल होईल त्याची. हो बघा, ते तस आहे, ते वाढेल आणि ह्या उंच झाडापर्यंत कधी पोचेल.
चला चला, हे रिकाम टेकडे आहे, त्यांना काही काम नाही, नुसता राईचा पहाड करत असतात आणि आपलाही वेळ वाया घालवतात. चला मित्रांनो, दाणे टिपायला जायला उशीर होत आहे.
हो तर किती घाबरले होते मी. म्हणे मोठं संकट आलं, या लवकर. छ्या, काय हो, नुसता जीव घाबरा घुबरा झालेला आमचा, आणि तुम्ही ते इतुशा वेळेसाठी आमचा जीव खाल्लात.
हा ना, कळतच नाही यांना. काय ते म्हातारे झाले आणि नुसते उठाठेवी करत असतात. जा जरा आराम करा तुमच्या घरट्यामध्ये, आम्ही आणतो दाणे आणि देतो तुम्हालाही टिपायला.
बालांनो, ऐका माझं. हे छोटं साधंसं रोपटं नाही आहे. मीच ते मुळासकट उपटून काढलं असतं, पण आता माझं वय झालं आहे, माझ्याने नाही निघणार ते. तुम्ही सर्वांनी मिळून काढा, ते खूप मजबूतही आहे. त्याला मुळासकट उपटून काढणं खूप गरजेचं आहे. ऐका माझं, मी उगाचच नाही सांगत आहे, अनुभव आहे मला म्हणून बोलतोय. तुमच्या सर्वांच्या भल्यासाठीच बोलत आहे.
चंदू काका सर्वांना समजवत राहिले, मात्र आताच्या पिढीला त्यांच्या ह्या सर्व गोष्टी पटत नाही आणि ते इतुशा रोपट्याला काय घाबरायची आणि त्याच्या मागे काय वेळ वाया घालवायचा असा विचार करून सर्वच पक्षी तेथून उडून आपापल्या कामासाठी निघून जातात. चंदू काका खूप निराश होतात आणि आपल्या घरट्यात परततात. दिवसामागून दिवस जातात आणि चंदू काकांनी सांगितल्याप्रमाणेच ते अगदी छोटस दिसणारं रोपटं झपाट्याने वाढून त्या झाडाच्या वरपर्यंत पोचते. चंदू काका वेळोवेळी सर्व पक्ष्यांना या बाबतीत सतर्क करत होते, मात्र कोणीच त्यांच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही. त्यांचं वय झालेलं आहे, काही काम नाही म्हणून नुसत्या उठाठेव्या करत असतात असाच त्या सर्वांचा गैरसमज असतो. अशीच एके दिवशी सर्व पक्षी दाना टिपण्यासाठी दूरवर गेलेले असतात. तेव्हा त्या जंगलामध्ये एक आखेटक म्हणजेच पक्षी पकडणारा शिकारी येतो. तो येऊन त्या झाडापाशी थांबतो. त्या झाडाला पाहून त्याला फार आनंद होतो, कारण की तेथे त्याला पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येत असतो. घरट्यांमध्ये छोटी पिल्लू जी आत्ताच नुकतेच नवीन नवीन उडायला शिकलेली असतात आणि काही पक्ष्यांची अंडी असतात. आखेटक स्वतःशीच बोलतो,
मस्त पक्ष्यांच्या किलबिलाट ऐकू येतो. येथे भरपूर पक्षी आणि त्यांची अंडी असणार. किती सारी घरटीही दिसत आहेत. चला चला, पटापट चढतो आणि अंडी आणि पक्ष्यांची पिल्लांना घेऊन निघून जातो.
असं बोलून तो आखेटक त्या वेलीच्या साह्याने झपझप करून झाडावरती चढतो. त्या आखेटक येण्याचे चाहूल टोळीत बसलेल्या घुबडाला लागते. तो लगेच त्याच्या टोळीतून बाहेर येऊन चंदू काकाच्या पाशी जातो.
चंदू काका, चंदू काका, ते झाडाखाली एक शिकारी आला आहे. तो ह्या पक्ष्यांना, ह्या अंड्यांना सगळ्यांना घेऊन जाईल. आपल्याला काहीतरी करायला हवे. काय? मी सर्व पक्ष्यांना बोललो होतो, पण माझं कोणी ऐकेच ना. काय करायचं आता? ए पिल्लांनो, चला सर्व जमा व्हा इथे, या लवकर लवकर.
सगळे पक्षी हळूहळू उडत उडत चंदू काकांजवळ येतात.
कोको, काय झालं? तुम्ही आम्हाला का बोलवलं आहे?
बाळांनो ऐका, एक मोठं संकट आपल्यावरती आलं आहे. आता तुम्ही सर्व माझ्यासोबत चला.
मग चंदू काकांसोबत त्या घोबडाच्या टोळीमध्ये सर्व पक्ष्यांची पिल्ल जाऊन लपून बसतात. तो आखेटक घरटी चेक करतो. त्याला त्याच्यामध्ये कोणतेच पिल्लू दिसत नाही, मात्र अंडी दिसता पडतात. तो ती सर्व अंडी फटाफट आपल्या पिशवीत भरून घेतो.
मला पक्ष्यांची किलबिलाट तर ऐकू येत होती, पण येथे कोणतेच पिल्लू नाही. असं कसं? काहीतरी घोळ दिसत आहे. छा, जाऊ दे, मला आता घाई आहे. मी नंतर एका दिवशी येऊन ह्या पिल्लूंना शोधून पकडून नेईन. आता अंडी माली आहे त्याच्यावरतीच भागवून घेतो.
असं बोलून तो आखेटक आल्या मार्गी निघून जातो. काही वेळाने सर्व पक्षी परततात, पण झाडावरती सगळीकडे शुकशुकाट असतो. त्यांना कोणतीच पिल्लू, चंदू काका कोणीच दिसत नाही. हे सर्व पाहून सर्व पक्षी घाबरे घुबरे होतात आणि सर्वत्र त्यांना शोधू लागतात. तेव्हा चंदू काका त्यांना आवाज देतात.
काय बाळांनो, मी म्हातारा, मी राईचा पहाड बनवत होतो ना, बघितलं तुमच्या हलगर्जीपणामुळे आज काय घडून बसलंय.
चंदू काका, काय झालं? तुम्ही असं का बोलत आहात?
मग काय बोलू, मी किती दिवसांपासून तुम्हाला समजावत होतो, मात्र तुम्ही कोणीच माझं ऐकलं नाही.
मी म्हातारा आहे, मी रिकाम टेकडा आहे, माझ्याकडे काही काम नाही, म्हणून मी उगाच तुमचा वेळ खातोय असं तुम्हाला वाटलं. पण पहा, मी सांगितलेलं ना, या वेळीच्या साहाय्याने कोणताही शिकारी सहज आपल्या घरटांपर्यंत पोहोचू शकतो आणि आज तेच झालं. बघा, तुमची सगळी अंडी तो आखेटक घेऊन गेला आहे. पण घुबडाच्या चातुर्यामुळेच आम्ही तुमची पिल्लो वाचवू शकलो. त्यांना सर्वांना घेऊन मी त्याच्या टोळीत बसलो होतो. सगळ्या पिल्लू बाहेर येतात, त्यांना पाहून सर्व पक्ष्यांना खूप आनंद होतो. पाहिलं, मी बोललो होतो, पण माझं कोणी ऐकलंच नाही ना. चंदू काका, आम्हाला माफ करा, आमचं चुकलो, खरंच खरंच खूप चुकलो. तुम्ही आम्हाला नेहमी सांगत होतात, पण आम्हीच तुमच्याकडे लक्ष दिलं नाही. तुमच्या अनुभवावरती आम्ही प्रश्नचिन्ह उठवलं, त्याच्यासाठी खरंच आम्हाला माफ करा. हरकत नाही बाळांनो, झालं गेलं गंगेला मिळालं. मोठं संकट आलं होतं, पण थोडक्यात निभावलं. तुमची सर्वांची अंडी तर गेली, पण पिल्लू व्यवस्थित आहेत, सुरक्षित आहेत. आता आपल्याला लवकरात लवकर हे झाड सोडून एका सुरक्षित ठिकाणी जावं लागेल, कारण की त्या आखेटाने तुमच्या पिल्लूंची किलबिलाट ऐकली आहे. तो पुन्हा येईल या पिल्लूंना पकडण्यासाठी. त्याच्या येण्याआधीच आपण येथून निघून जाऊयात.
हो हो चंदू काका, तुम्ही बरोबर बोलत आहात. आपण जाऊया. तुमचं बोलणं आम्ही न ऐकून मोठी चूक केली आहे, पण आता ती होणार नाही. चला चला मित्रांनो, आपण दूरवर निघून जाऊया.
मग सर्व पक्षी आणि ती पिल्लू ते झाड सोडून दुसऱ्या सुरक्षित झाडावरती निघून जातात. शिकवण: फक्त पुस्तकी ज्ञानापेक्षा अनुभवातून मिळालेले ज्ञान हे जास्त पारदर्शक असते.